नमस्कार, शिवा बारोळे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुणे महानगर वसतिगृह प्रमुख. आज आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रांगणात उभे आहोत. याचं कारण असं की काही दिवसांपूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहात दारूच्या बॉटल्या असतील, सिगारेटचे पॉकेट असतील, अंमली पदार्थ असतील, या गोष्टी सापडलेल्या आहेत. विद्यापीठात मागच्या 6 महिन्यांपासून ही चौथी घटना आहे. 2 वेळेस विद्यापीठात गांजा सापडतो, एक वेळेस विद्यार्थ्याला उंदीर चावला जातो, आत्ता अंमली पदार्थ सापडतात आणि यावर विद्यापीठ प्रशासन काहीच उपाययोजना करत नाही किंवा यात जे काही दोषी असतील त्यांच्यावर कसलीच कारवाई करत नाही. तर माझा एक प्रश्न आहे की विद्यापीठाला या गोष्टी घडत असताना विद्यापीठाने जबाबदारी स्वीकारून या गोष्टींची दखल घेतली पाहिजे. तुम्हाला मी काही फोटो दाखवतो विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहात ज्या पद्धतीनं दारूच्या बॉटल्या आणि हे सापडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं मुलींच्या वसतिगृहात दारूच्या बॉटल्या असतील, नंतर सिगारेटचे पॉकेट असतील, अशा अनेक घटना घडून येत आहेत. माझी विद्यापीठ प्रशासनाला एक विनंती आहे की या सर्व गोष्टींची दखल घेतली पाहिजे. या ज्या ताई आहेत उभ्या, या ताईंबरोबर विद्यापीठातील वसतिगृहात मुलींच्या अनेक चुकीच्या गोष्टी घडून आल्या आहेत, ते ताई तुम्हाला सांगतील.
नमस्कार, मी सुषमा जाधव. मी अँथ्रोपॉलॉजी विभागामध्ये शिकत आहे. मागील जुलै ऑगस्ट महिन्यापासून माझ्या रूममेट रूममध्ये दारू पितात, सिगारेट ओढतात, अंमली पदार्थांचं सेवन करून मला त्रास देतात. एके दिवशी त्यांनी जबरदस्ती करून मला दारू पिण्यासाठी बसवले. माझ्या हातामध्ये ग्लास दिला व त्यांनी त्याचा व्हिडिओ बनवला व मला धमकी दिली, तू जर कुठे कंप्लेंट केलीस तर हा व्हिडिओ आम्ही सर्वांना दाखवू. या भीतीमुळं मी कुठेही कंप्लेंट त्यावेळी केली नाही, परंतु हा त्यांचा त्रास काही थांबत नव्हता. या त्यांच्या सिगारेट ओढण्यामुळे मला मायग्रेनचा त्रास झाला. मागील 3-4 महिन्यांपासून मी यासाठी उपचार घेते आहे. मला त्या नेहमी शारीरिक मानसिक त्यांनी त्रास दिलेला आहे. नेहमी त्यांनी खूप अश्लील शिवीगाळ केलेली आहे. या सर्व प्रकाराला वैतागून मी मागील महिन्यामध्ये हॉस्टेल प्रशासनाकडे, विद्यापीठ प्रशासनाकडे लेखी पत्रव्यवहार करून ह्या सर्व प्रकाराची माहिती दिली, परंतु यावरती कुठलीही ठोस कार्यवाही झालेली नाही. या सर्व आज जी मीटिंग झाली या मीटिंगमध्ये हे पुन्हा निष्पन्न झालं की विद्यापीठ प्रशासन यावरती काही कार्यवाही करणार नाही. त्यामुळे मी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे जाऊन ही पत्रव्यवहाराद्वारे त्यांना ही सर्व माहिती दिली.
नमस्कार, मी आदित्य रवींद्र डुमरे, अध्यक्ष, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. हे पहा, या पीडित विद्यार्थिनीची लेखी तक्रार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे प्राप्त झालेली आहे. या विद्यार्थिनीने वारंवार वेळोवेळी विद्यापीठाच्या कुलगुरू असतील, रजिस्ट्रार मॅडम असतील यांच्याकडे लेखी पत्रव्यवहार करून देखील किंवा वसतिगृह कार्यालयाकडे लेखी पत्रव्यवहार करून देखील विद्यापीठ प्रशासनाने, वसतिगृह प्रशासनाने यांच्या तक्रारीची कुठल्याही प्रकारची दखल त्या ठिकाणी घेतलेली नाही, यांना कुठल्याही प्रकारचा न्याय त्या ठिकाणी मिळवून दिलेला नाही आहे. या विद्यार्थिनीचं जे काही शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, तिच्यासोबत तिचा शारीरिक मानसिक छळ त्या ठिकाणी त्याच्या काही संबंधित दोषी विद्यार्थिनींनी केलेलं आहे. अंमली पदार्थाचं सेवन त्या विद्यार्थिनी करत आहेत. त्या विद्यार्थिनींना पाठीशी घालणारे जे काही वसतिगृह प्रशासनाचे अधिकारी असतील, सुरक्षा विभागाचे अधिकारी असतील, यांच्यावर जोपर्यंत योग्य ती कायदेशीर प्रशासकीय कारवाई होत नाही तोपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थिनीच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. माझा या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रशासनाला एक प्रश्न आहे. डिसेंबर महिन्यामध्ये या विद्यार्थिनीसोबत घडलेला प्रकार त्या ठिकाणी बाहेर आला होता. आज विद्यापीठ प्रशासनाने तब्बल 4 मीटिंग या ठिकाणी या विद्यार्थिनीला न्याय देण्यासाठी घेतलेल्या आहेत. या विद्यापीठ प्रशासनाला माझा शेवटचा अंतिम इशारा आहे, जोपर्यंत पुढील 8 दिवसांच्या आत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ प्रशासन या विद्यार्थिनीला न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शांत बसणार नाही. गरज पडली तर या विद्यार्थिनीला न्याय मिळवून देण्यासाठी दोषांना योग्य ते शिक्षा, योग्य ते शासन घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तीव्र स्वरूपाचे आंदोलन त्या ठिकाणी उभे करेल.
दुर्दैव असं आहे की या विद्यार्थिनींना तक्रार दिल्यानंतर विद्यापीठातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण कोणासाठी दाबलं जात आहे आणि कशासाठी दाबलं जात आहे याचा विद्यापीठ प्रशासनाने खुलासा करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.